नमस्कार, मी छाया, Chhayas Cook Timeमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण हेल्दी न्यूट्रिशियस बीटरूटचा ज्यूस बनवणार आहोत. हा beetroot juice पिण्याचे असंख्य फायदे आहेत, जसे की रक्तदाब नियंत्रित राहून हृदय निरोगी ठेवतं, पचनक्रिया सुधारते. बीटमध्ये फायबर, विटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे आरोग्यासाठी खूप फायद्याचे आहेत. चला तर हेल्दी बीटरूट ज्यूसच्या रेसिपीला सुरुवात करूया. beetroot juice बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम इतके बीट घेतले आहेत. स्वच्छ धुवून त्याची सालं काढून तुकडे करून घेऊया. आता मिक्सरचं भांडं घेऊन त्यात हे बीटचे तुकडे घालूया. तुमच्याकडे मिक्सी जार असेल तर तो घ्या. नेक्स्ट आपण घालणार आहोत आलं. साधारण एक इंच आलं सालं काढून त्याचे देखील तुकडे करून घालूया. अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूया. त्यानंतर घालूया एक कप नॉर्मल पाणी. आता याची फाईन पेस्ट करून घेऊया. ही पहा, स्मूथ पेस्ट करून घेतली आहे. आता एक भांडं घ्या, त्यावर गाळण ठेवून ही पेस्ट गाळून घेऊया. गाळून झाल्यानंतर उरलेला चोथा जो आहे तो टाकून न देता त्याचा देखील वापर आपण सलाद, पराठा, पुरी किंवा टिक्की बनवताना करू शकतो. आता या ज्यूसमध्ये ॲड करूया एक चमचा साखरेचा बुरा. बघा, साखर ही अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल. तुम्हाला जर का साखर ॲड करायची नसेल तर तुम्ही या जागी मधाचा वापरही करू शकता. साखर घातल्यानंतर छान ढवळून घ्यायचं आहे. आता हा ज्यूस पुन्हा एकदा चहाच्या गाळणीने आपण गाळून घेणार आहोत, म्हणजे स्मूथ असा ज्यूस आपल्याला मिळेल. हा ज्यूस तुम्ही बनवल्यानंतर फ्रेश पिऊ शकता किंवा मग एअरटाईट ग्लास कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये ठेवून दोन ते तीन दिवस स्टोअर करून ठेवू शकता. हा ज्यूस बनवायला अगदी झटपट आहे आणि त्याचे फायदे तर प्रचंड आहेत. तेव्हा हा ज्यूस तुम्ही नक्की बनवा आणि आयुष्यभर हेल्दी राहा. धन्यवाद.